आटपाडी तालुक्याचे भाग्यविधाते, राजकीय, सामाजिक, सहकार, शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवणारे व गावगाड्यातील शेतकरी सुखी समृद्धी व्हावा व शेतकऱ्याच्या बांधावर पाणी मिळावे व मंत्रिपद नाकारून दुष्काळी जनतेला पाणी मिळालेच पाहिजे असे गोरगरिबांचे कैवारी माननीय माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख सरकार यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक शिवस्वराज्य युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीपराजे मुटकुळे पाटील, प्रदेश अध्यक्ष व काळेवाडी ग्रामपंचायत सदस्य मोहनभाऊ बागल, प्रदेश उपाध्यक्ष पत्रकार अधिकराव आबा लोखंडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते समाधान सावी व सर्व पदाधिकारी महिला आघाडी यांच्या वतीने देशमुख सरकार यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.